नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण फ्राय बटाटा चाट घरच्या घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी 4 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, 1 चमचा चाट मसाला घेतलेला आहे, 1 चमचा लाल तिखट मसाला घेतलेला आहे, 1 चमचा धने पावडर घेतलेले आहे, चिली फ्लेक्स घेतलेला आहे, काळं मीठ घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर आपण आता उकडलेले बटाटे असे कट करून घ्यायचे. त्याचे असे तुकडे झाले पाहिजेत, असे तुकडे करून घ्यायचे. चला तर आपण आता त्या उकडलेल्या बटाट्याच्या तुकड्यांना कॉर्नफ्लॉवरचं कोटिंग लावून घेऊ. इकडे मी बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये असे बटाट्याचे तुकडे घालून घ्यायचे, मग कॉर्नफ्लॉवर घालायचं, मग चवीनुसार मीठ घालायचं. हे चमच्याच्या साहाय्याने आपण आता हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते कॉर्नफ्लॉवरचं पीठ बटाट्यांना लागेल, असं लागलं पाहिजे सगळीकडे. आपण आता हे फ्राय करून घ्यायचे आहे. आपण हे बटाट्याचे तुकडे तळून घेऊ. इकडे मी कढई घेतलेली आहे, तेल गरम करायला आधीच ठेवलेलं होतं. आपण आता हे एक एक बटाट्याचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. हाय टू मीडियम फ्लेमवरच तळून घ्यायचे आहेत. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. आपले बटाट्याचे तुकडे गोल्डन ब्राऊन झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. इकडे मी एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता फ्राय केलेले बटाटे घालून घेऊ, बटाट्याचे तुकडे. मग त्याच्यावरती आपल्याला लाल तिखट मसाला घालायचा आहे, मग चाट मसाला घालायचा आहे, धणे powder, chilli flakes. Chilli flakes option आहे, तुम्ही घातलात तरी चालेल, नाही घातलात तरी चालेल. काळं मीठ घालून घेऊ. मग हे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपण आता पुदिन्याची चटणी घालून घेऊ, मग गोड चटणी घालून घेऊ. मग हे परत मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही नक्की एकदा घरीही नक्की ट्राय करा रेसिपी.
माझी ही झटपट बटाटा चाट ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि आणखीन अशाच नवनवीन रेसिप्या जर तुम्हाला माझ्या चॅनेलवर पाहायच्या असेल आणि जर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर नक्की करा. धन्यवाद.